शेतकऱ्याला कर्ज माफ केलंय ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र पूर्ण महाराष्ट्रात होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या वक्तेच्या वतीनं हे आंदोलन घेतल्या घेतलेलं आहे घेण्यात.
शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे. ह्या बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं, ते आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, योग्य असं रेट द्यावे. काही गोष्टी कांद्याबद्दलचं अनुदान अजून लोकांकडं लोकांच्या प्रतीक्षेत आहे, ते अजून मिळालेलं नाही. पीक विमाचा काही ठराविक पीक आहेत, ते सर्व पिकं समाविष्ट करावेत. ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नंदकुमार पवार साहेब, आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज इथं आम्ही आंदोलन केलं. ह्याच्यावर ह्याच्या पुढचं दिशा आम्ही माननीय आदरणीय सुशीलकुमार शिंदे, आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या तो नेतृत्वाखाली आम्ही ठरवू आणि पुढचं नियोजन आम्ही करू आणि याच्या पुढं मोठं आंदोलन करण्याचं आमचं नियोजन आहे.
होते आमचे जिल्ह्याचे नेते नंदकुमार पवारजी, कोळकणजी, देवकतेजी, तातेजी, बाबा मिस्त्री सर्वांचे नाव घेतलं असं समजा. हे आंदोलनाला ज्यांनी मार्गदर्शन केलं आमचे प्रदेशचे अध्यक्ष नानाजी पटोले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. आमचे खासदार प्रणिती शिंदेजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन करतोय. आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली आज पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन होत आहे. हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आहे. हे आंदोलन खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्यामुळं हे आंदोलन महाराष्ट्रभर चालत असताना आमच्या काँग्रेस पक्षाच्या प्रमुख मागण्या की शेतकऱ्याच्या पीक विम्याला भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याची वीज बिल माफ झाली पाहिजे, तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्याला पूर्ण कर्ज माफ झालं पाहिजे, अशा प्रमुख मागण्या घेऊन आज पूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेस पक्ष हा रस्त्यावर उतरलेला आहे. आणि आवाज आवाज तुमच्या माध्यमातून जन लोकांपर्यंत पोहोचावा ह्या करता आम्ही या जिल्हा परिषदच्या गेटवर हे आंदोलन घेतलेलं आहे. आपण बघताय की बजेट झालेलं आहे. बजेटमध्ये कारला सुविधा आहे, मोबाईल मोबाईलला सुविधा आहे. ज्या गोष्टी लोकांच्या हिताच्या आहेत, खऱ्या अर्थाने जे शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत, या शेतकऱ्यांना अपेक्षित होतं की आम्हाला कर्जमाफी झाली पाहिजे, या शेतकऱ्यांच्या पिकाला खऱ्या अर्थानं भाव मिळाला पाहिजे, अशा अनेक शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या. पण शेतकऱ्यांचं सरकार नसल्यामुळं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या दोन्ही बजेटमध्ये कुठेही शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे हे आंदोलन आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतो की दोन्ही सरकार फेल गेलेलं आहे. हे शेतकऱ्यांचं हिताचं सरकार नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वजण जिल्ह्याच्या व शहराच्या वतीने त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि माझ्यानंतर मी माने साहेबांनाच बोलावं ही या ठिकाणी विनंती.